हाय, नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं तिन्हीसांचं संध्याकाळचं जेवण? आमचं जेवण झालंय आत्ताच. मस्त असं जेवण केलं, बेसन पोळ्या, बाजरीची भाकर आणि आता झोपीच्या जांभळ्या यायला लाग लागलेल्या आहे त्या. काय चाललंय रे यांचं?
फोटो काढतोय गुलाबाचं.
गुलाबाचा फोटो काढतात, गुलाबाचे फुल उमारले ना, बघू.
हम्म.
Wow, is beautiful. माझ्यासारखं दिसतंय. वाव, माझ्यासारखं फुल दिसतंय. गुलाबाची फुलं किती छान फुल उमारलंय. ए सर्ग हो का,
किती भारी दिसतंय.
कसलं दिसतंय हाय का नादबाई खोळा.
आता लाव तुमच्या मोबाईलच्या याला.
मोठं झाड झालं मग किती फुलं आले, किती बाहेर.
मग कसं वाटतंय तुम्हाला? होय, कसं झालंय, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, कशाचं?
गार सुटलंय, पाऊस येतोय.
मला होय, मला भारी वाटतंय, गार बी लागतंय, असं वाटतंय की गोधाड्या जाऊन शिरावान झोपावं आपलं असं.
हा हम्म असं ना.
हम्म हम्म. काय आहे, असं बाहेर बसलं ना की जास्त डोक्यात टेन्शन येतं मोकार.
हा कशाच?
काम धंद्याचं याचं त्याचं काम धंदा लागाना, कुठं काय व्हाय नाही, काहीच नाही असं आहे ना. कुठलं काय करायला गेलं म्हणजे त्याला एक हा टाळ भरलेलं नाही.
टाळू भरलेलं नाही. आणि टाळू भरायला गे भरली का नाही इचरा गेलं तर बिंबी सुद्धा तेल वाटलेलं सांगत्यात.
आणि मग काय तर कसं काय करायचं नेमकं दाजीने मग आता खरं कोण ख खोटं कोण ही बी काय डो डोकं चालवलं नेमकं ना.
अय अय फोटो काढणार नाही, राहू दे. होय, कसं वाटतंय बरबाट मागा गेलता? होय, कसं वाटतंय मग बरबाट मागून आणल्यावर खाल्ल्यावर?
काय नाही, दगड घेऊन मागं पळत होती
कोण पळालं माग?
ती बरबाटवाली, ती कार्यक्रमाला आलेली माणसं.
असं होय.
हा
मग काय बघावं लागेल, काय बघावं लागेल बरबाटवाल्यांकडं.
हा? काय बघता, ज्याची त्याची ज्याची त्याची इच्छा असते ना देण्याची, आपण काय बळजबरी करू शकतो का त्यांना?
का रे बाबांनो, बरबाट द्यायचंय काय सोनं नाणं द्यायचं काय? सोनं नाणं द्यायचंय काय?
नाही ना, की काय करून द्या आम्हाला म्हणून. हम्म?
दिवस मावळा गेलेला आहे.
चहा पाणी प्यायचा का?
नाही नाही,
नाही प्यायचं असलं तरी सांगा.
एवढी सेवा नको आम्हाला.
अ अपूर्वाबाई, अपूर्व नाही आप्पा, ए आप्पा, तात्या उठ र चहा कर.
आपाला आपाला सांगितलं तर आपा बुकणीचा चहा करीन.
नाना
निवड
म्हणूनच तात्याला सांगते, तात्या ए तात्या, तात्या उठ ना, तात्या अर्धा किलो साखर टाकतो आणि आप <laughs> पावशेर बुकनी टाकतो.
निवड कुत्रीच टाकीन त्याच्या
मग नानाला सांगू काय ना, नाना जना कर चहा लागा कर.
खरं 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 करू.
हा नाना बाबा हांडाभर पाणी वत, चमच्याभर साखर आणि चमच्याभर बुकनी टाकत.
सफाक जार चहा
होय नाना, म्हणजे तात्या आप्पा नाना तीन प्रकारचे तीन आहेत. अहो आज तुम्ही आहे ना कोणच्या हिरोवानी दिसत्यात र, सांग र ओम.
कोणच्या रे?
हा
अमिताभ बच्चन, मग सलमान खान, सनी देओल, शाहरुख खान.
त्यांच्यापेक्षा बी भारी हिरो आहे होय.
हा शाहरुख खान.
ओ यो दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है, सारी सारी रात जगाता है कोई, सीने में ही प्यार जगाता है कोई.
अरे शाहरुख खान तर मोठून बांधला का माझ्या दोन्ही टक्कल पडलेला का माझ्या. दिल तो पागल है.
बघू बघू दिल तो पागल है, शाहरुख खानचं तोंड बघू दे जवळ.
अरे लय जवळ येऊ नको ए, जरा विचित्र लांबून
थांबा, दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है.
लांबून लांबून कॅमेरा धर, लय जवळ येऊ नको, पार चेहरा इथं या या बेकार दिसतोय.
ए शाहरुख खानचं तोंड बघू द्या. दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है. उठ ना तात्या, तात्याच जवळून तोंड दाखवू का काय? तात्या तुझं दाखवू का जवळ? तात्या पळाला, तात्या भाग गया. आपाच बघायचं का?
नको नको.
बघू.
आपा तर लांबच होती, तर टाकत होती.
ती म्हण ती म्हणली मी बरबाट मागाय जाणार नाही आता. लय बोलत्यात बाया माणसं. हा लय बोलते ती बाया माणसं.
अय्यो.
दगड फेक करतात.
असू दे, सगळं सहन करावं लागतं. साधू संत होऊन गेली त्यांच्या त्यांना काय केलं लोकांनी?
असंच झालं आहे का नाही?
हा, ह्या जगात जगात आहे ना तसंच असतं. कलियुग आहे ही तर. साधू संत सगळ्यांना हीच झालेलं आहे, दगडफेक, भिक्षा न वाढणं. पण त्यांनी हार मानली का?
नाही.
मग नको लय चिता घेते बसू आपण पुढच्या गुरुवारी, उद्या परवा दिवच्या गुरुवारी बरबाट आणू,
नको नको तुझा.
बरबाट आणूच आपण. मी येईन मागायला, <laughs> काय नका टेन्शन घेऊ नका.
म्हणायचं माझं ही लय मोठे, मला जास्त लागणार आहे या. होय बाबा, नाही
काय काय मोठा आहे
पोट रे.
हा? आणि तुमचं खपाळेल चिकटलं म्हणजे जळता काय माझ्या ढेडाळ्यावर?
आमचं काय आहे आता, आम्ही ते खाणारे नाही इथं माणसं, आम्ही माळकरी माणसं इथे.
बाजूला की
आम्ही निवळ तुमच्यासाठी जाणार.
थांब, तात्या तिथं जाऊन बसला काय?
बाजूला घराचा शो जातोय.
तात्या तात्या तुला चहा करायला लावलाय का तात्या?
ए बाजूला की घराचा
काय तो मम्मी गबर
उठ ना तात्या.
चहा करायचा आहे होय?
हा, पण तात्या लय गुळच्यात नको करू. तू पिणार का रे?
हा.
हा, त्याचा एक कप. तू पिणार का?
नाही.
हा, त्याचा नाही.
चहा पिणार आहे.
पप्पाचा एक कप. अपूर्व आपा आपाचा आपा तू पिणार का?
उल सकती.
आपाचा एक कप, तीन कप झालं. अं, नाना तू?
हा.
नानाचा एक चार.
अगं बाजूला घराचा शो जातोय.
<laughs> घराचा शो मी आले रे शो. अरे अरे अरे
जाऊन दडपून बसा.
अ बाडात्या, अगं इकडे ये. आज लय मोठे आपल्यावर हल्ला बोल झालेला आहे. बरबाट मागाय गेल्या. ये ये, हल्ला बोल झाला आपल्या बरबाट मागाय गेल्या. ये चल.
चिमला
दिल तो पागल है. कोणाचा फोटो काढतीय?
घराचा.
हा
ए,
बया,
आता तुझा काढते.
माझा काढ बोली मोठी ढेरी पुढं आलेली काढ. अरे तरा
पप्पा इकडं बघ.
काढ काढ काढ, दिल तो पागल याचा काढ.
माझा फोटो काढायचा का?
हा.
आणि व्हॉट्सअपला डीपी ठेव, नाही तर स्टेटस ठेव.
आता हिजा.
हम्म. आता बघ कसं फोटो काढते.
हा, बोल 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 बोल.
आली होय. अगं दगडफेक झाली आज बरबाट मागत कर्यांवर.
ए, परत
झाली वय
हा काय त्यांच्या ऍक्शन फिक्शन काय?
पप्पा परत ऐ.
आम्ही जाऊ का?
हा
ऐ.
आम्ही जाऊ उद्या मागा.
आणि जावंच लागल. काठी घे हातात, परत दोन चार दगडी घे,
हा हानचे घेते
पू.
नाही पिशवीभर दगडी घे,
चल ना फुट
हानच्या दगडाने.
दगडी देऊ आणि भाकरी कालवून घेऊन येऊ.
हा हानाच्या दगडाने बिंदास.
फोटो काढते. नीट बस, नीट बस, नीट बस, नीट बस.
चहा पिणार का? तुझ्या वाट्याचा एक कप ठेवायला होते.
ऐ.
नको आता ची अगं, आता ना मग जेवणच जायचं नाही.
ए, नीट बस की बाय.
रात्री तशी झोपली अगं.
असं
होय बाळा, द्या कसं वाटतंय मग
हं. बरं वाटतंय मला, पदशीर बरं वाटतंय मला, म्हणजे मला करमत आहे.
असं ना?
हम्म भावा बहिणीला सांगते ना मग.
म्हणजे शेळ्या आहेत दोन तीन, एकटा जेवायचं कसं बरं आहे का म्हणतोय?
हा बरं आहे.
काय अपेक्षा काय आहे का?
नाही अपक्ष नाही बाबा, जगायची अपक्ष नाही.
काय कमवून ठेवायची माग,
काय कमवून ठेवायची, काय कोणी काय म्हणतं काय काय नाही,
नाही नाही
आणि माग वारसदार कोणाला लावायची?
वारीसदार कोणी काय नाही.
को- काय नाही वाईट गरज नाही आपल्याला, कुणाचीच गरज नाही.
हा
आपल्या जीवाला खायचं तेवढंच.
काय सर तुला अपेक्षा काय सरकारकडून काय आहे का अपेक्षा? काय मिळतंय का धान्य धुन्य कुठं काय डोल फील मिळतात का?
धान्य मिळतं मला, फुकाट पगार मिळतो, सारं मिळतंय.
आता लाडक्या बहिणीचं केलंय तुम्हाला डोल येत
हम्म
म्हाताऱ्या नाही त्या बहिणी बाय,
ते तर नाही डोल फील आहेत ना चालू म्हणला.
लाडक्या नाही.
हा
मग काय बुवा तुम्हाला मानधन मिळतंय म्हणलं तर त्याच्या व्यतिरिक्त अजून काय अशी आहे का?
आता आशा काय नाही राहिली मला. मला आता आशा काय नाही राहिली आता.
हा मग
जरा शिक मन माझं दुचित आहे.
हा मग ती
दुची
आपल्याला आधार नाही, आधार
खरं बोल.
हा
ए इकडे कॅमेरा, हा खरं बोल, काय म्हणजे मनात आहे दुखत आहे
नसल्यामुळं
आधार नाही आता
काय?
आधार नाही ना.
सगळं गणगोत तर हाय.
काय जगा नको आपल्या मधलं.
अरे मग आधार नाही, ही तर मी खरं विचारतोय ना तुला. मग आधार नाही मग ह्याच्यात बाबा काय तुला मग नेमकं?
हा
हा आता भरपूर असं
आधार नाही.
मग आमच्या शाहरुख खानला बी आधार नाही.
सरकार
हा काय काय हा तीन पोरी चौथी बायको, त्याला आधार
आमच्या शाहरुख खानने काय का आमच्या शाहरुख खानला बी आधार.
दिवसभर आहे तर खातोय. हा कसं का ऐकून फेकून आपलं बामठेवणी खातोय ऐकून, अजून काय पाहिजे?
हम्म काय नाही काय
पण तू तसं तुला नाही ना काही.
दोन चार शिळ्या घेऊन बस माझ्या बरोबर.
हा असं बोलली तर मला पटलं बुवा.
एक नंबर, एक नंबर जवाब का उत्तर एक नंबर.
काय करू सांगा बरं भावानं बहिण, घेऊ का दोन चार शेळ्या मग? जाऊ का बाडा त्या बरोबर?
शिळ्या घ्यायच्या बस आपलं वय
शेळ्या जर घेऊन दिल्या ना तर आखी माझ्या दारातली झाड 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 चारून टाकतील ते शेळ्यांना.
काय नाही राहायचं मग, झाडं जुडं काय नाही राहायची भाड्यात. कारण किती जरी त्यांना आवरलं आणि काय जरी केलं ना, एखादा अर्धा शिरू सुटणारच लगेच होय.
काय. हम्म हम्म
त्याच्यामुळे झाडं ही जेवढे मेहनत घेतलेली आहे ना तेवढे म्हणजे शेळ्या राहणार, म्हणजे झाड राहणार.
आपली तिकडे तिकडे ती शेळ्या कोंड्याच्या तिच्या दारामुळे.
कुठं नाही नाही आता तिकडं कोण बारखाली लेक मी म्हणतो उद्या पा करड झाली काय करणार आहे?
हम्म काय नाही काय.
हा ती कुणीकडं पळणार आहे? हे एखादं पान खाल्लं, एखादं काय झाडाचं कुठं फांदी कुरतडली,
मग तर मग तर आपली मालकीण बुटाली मारी.
हा मग काय
टोम्या अरे टोमा, <laughs> माझा टोमा, अरे टोमा, काय झालं ग?
टीव्ही चालू करणार होती ना,
करणार होती पण काय झालंय, माझा बॅलन्स संपलाय.
मग पप्पाच्या मोबाईल जोड.
पप्पाचा बी फोनचा बॅलन्स संपला आता.
मागाशी तर लय म्हणत होती टीव्ही चालू करते, टीव्ही चालू करते.
भावानं बहिणीनं आम्हाला तुमची फार आठवण होती, आम्हाला ताटा करीत असा सकाळचा आवराजो. अरे खिडकी मागे ना पिशवी, त्या खिडकीला पिशवी बांधायची म्हणजे सपता येत नाही गार.
लय गार सुटलंय एवढ्या ह्याच्यात हाय ना बायडा. त्या
हम्म. मी करते बा गार पाणी आंघोळ, पण आता पाणी तापून आंघोळ करते.
नाही आता परिस्थिती नाही गार पाणी आंघोळ करायची.
तिन्ही सांजचं वातावरण नका, दिवस दिवस मावळात चाललाय आता.
हो.
वातावरण आता बाहेर जरी बसायचं म्हणलं तरी गार लागते मला. आता डायरेक्ट उन्हाळ्याशिवाय बाहेर होई नाही.
बंद केला, सांगा का बंद केला.
हा काय याच्यात परवडा ना
पडतळ बसा ना बायडा त्या.
म्हणून नाही तर एवढा जोमाने मी बिझनेस चालू केला आणि मी जाणार नाही असं शिकी का? हा.
ती कसं आहे भाजीपाला म्हणजे सडका माल आला.
काय नाही, उन्हाळा सुरू कर.
काय ग पुंगास पुंगास वास सुटलाय.
मग
हा जळाल्यासारखं काय.
नाही
गुलाबाची फुलं कशी आल्यात?
छान आले
कुठं बघती तू? तिथं बघ तुझ्या शेजारी.
ते काय मग बसले ते शेजारी सेवा करायची त्यांची.
हा तोडू फिडून नेशील शिर्डीला तुझ्या लावायला.
नाही नाही नाही, माझी जिजाला नेणार राहणार.
नाही शिळी फिरेल नेशील एखाद्या लावायला, तुझा काय भरोसा नाही.